पप्पा, लय पोट दुखायलं, शाळेत तर जाऊ वाटत.
अरे वाघा, थोडं दुखतं, नंतर पुन्हा राहतं. चल लवकर.
नको ना पप्पा, आजचा दिवस.
तू यायला का? लवकर चल.
पप्पा बाय, पप्पा बाय.
अरे तू जाय ना.
आमच्या पप्पाने बुटाने हाणला, आमच्या पप्पाने बुटाने हाणला. कॉलेज शाळा सोडूनी बोंबलत फिरत होतो मी, कॉलेज शाळा सोडूनी.
आता तू कर.
आज तो मजा ही आ गया. कौन है तू? भूत. भूत? क्या चाहिए तुमको?
जल्दी इंस्टाग्राम पे फॉलो करो.
रुद्र, तुया माग समजा वाघ लागला तर काय करशील?
पप्पा, मी झाला मागं लपन.
जर वाघानं तुला पाहिलं तर?
मी झाडावर जाऊन बसन.
आणि वाघ झाडावर आला तर?
मग मी नदीत उडी मारी.
आणि वाघानं समजा नदीत उडी मारली तर?
लय अवघड झालं लाव, म्हणजे वाघ मला खाईल, मग तुमचं समाधान होईल का? वा रे वा, चांगलाच माझ्या माग वाघ लावायले.